शहादा शहरानजीक असलेल्या मलोणी परिसरात किरकोळ वादातून तेवीस वर्षीय युवतीचा खून करण्यात आला. आरोपींना फाशीची शिक्षा देऊन भगिनीला न्याय द्यावा यासाठी शिरपूर फर्स्ट तर्फे तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. निवेदनानुसार शहादा नजीक असलेल्या मलोणी परिसरात दीपाली चित्ते ही युवती आईसोबत वास्तव्यास होती. दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी दीपालीची आई व शेजारीच राहणाऱ्या रिज्जू कुरेशी यांच्यात किरकोळ कारणावरून वाद झाला. वादानंतर दीपाली व तिचे नातेवाईक रिज्जू कुरेशी यांच्या घरी जाब विचारण्यासाठी गेले. त्याचा राग येत रिज्जूचा पती मुस्लिम कुरेशी यानं चाकू काढत दीपालीवर वार केले. या घटनेत दीपाली गंभीर जखमी झाली. तिला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दिनांक तीन जानेवारीला उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. किरकोळ वादातून दीपाली चित्ते या तेवीस वर्षीय युवतीचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे. पोलिसांनी मुस्लिम कुरेशी व त्याची पत्नी रिज्जू कुरेशी यांना अटक केली आहे आणि रिज्जू मुस्लिम कुरेशी या दोघांविरोधात गुन्हा दाखल केलाय. दीपाली या भगिनीचा खून करणाऱ्या समाजकंटकांना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी ट्रायबल फोरमचे जिल्हाध्यक्ष मोगेश पावरा, शिरपूर फर्स्टचे समन्वयक हंसराज चौधरी, साहेबराव सोळंकी यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
फाशी झालीच पाहिजे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे, गेल्या काही दिवसांआधी नंदुरबार जिल्ह्यातल्या एका मोलानी गावामध्ये आपल्या आदिवासी समाजातील एका बहिणीचा चाकू वार चाकूने वार करून हत्या करण्याचं काम एका समाजकंटकाने केलं. घरेलू वाद होता, दोन परिवारांमधील एका घरेलू वादामधून आमच्या एका बहिणीवरती अशा चाकूने वार करून तिची हत्या करण्यात आली. गेले चार पाच दिवस आमच्या बहिणीने मृत्यूशी झुंज दिली, पण ती अखेर पराभव झाली आणि तिचा चार तारखेला सुरतच्या रुग्णालयामध्ये तिचा मृत्यू झाला. आमची प्रशासनाला, शासनाला आणि या राज्याच्या माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना शिरपूरच्या तहसीलदारांमार्फत निवेदन आहे की या प्रकारामध्ये, या घटनेमध्ये जो कोणी दोषी आहे त्याचा लवकरात लवकर तपास घ्यावा, त्याच्यावरती कठोर कारवाई करावी आणि त्याला फाशीची शिक्षा द्यावी, असं निवेदन आम्ही आज शिरपूर फर्स्ट आणि ट्रायबल फोरमच्या वतीने दिलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की आमचा हा भाग संबंध सातपुड्याचा भाग आहे आणि याच आमच्या सातपुड्या भागामध्ये, आमच्या शिरपूर तालुक्यामध्ये आदिवासी क्रांतिकारी ख्वाजा नाईक यांचा जन्म झाला. त्यांची शौर्यगाथा सांगणारा आमचा हा सातपुडा भाग आहे आणि आमच्या भागामध्ये अशी घटना होते, अतिशय अंगावर काटे आणणारी घटना आहे. आणि यापुढे जर आमच्या मातांवरती, भगिनींवरती जर कोणता आवाज उठेल, कोणी असं उठेल तर त्याला त्याच ठिकाणी ठेचण्याचं काम हा आमचा क्रांतिकारी इतिहास करत राहील. आणि आम्ही विनंती केली आहे की आरोपींना फाशीची शिक्षा तर झालीच पाहिजे, पण यानंतर जर कोणता आवाज असा महिलांवरती आणि आमच्या बहिणींवरती जर कोण बोट उचलेल तर त्याला त्याच ठिकाणी जागी ठेचण्याचं काम आम्ही करत राहू.